Aditya Thackeray bite points. सर्व ठिकाणी वातावरण चांगले, लोक शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेसोबत आहेत. सगळ्यांना हेच हवं आहे. महाराष्ट्र हितासाठी बोलणार, त्यासाठी लोकांची गर्दी होते, लोक आशीर्वाद द्यायला येत आहेत. मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. सामान्य नागरिक उद्धव ठाकरेंसोबत, प्रामाणिक लोक उद्धव ठाकरेंसोबत आहेत. मी कुठेही काहीही प्रयत्न करत नाही आहे. दिल्लीसमोर झुकणाऱ्यांना आम्ही सत्तेत बसू देणार नाही, हाच आमचा प्रयत्न. देशात सगळीकडे अस्थिरता, जिथे जिथे भाजप सरकार तिथे अस्थिरता. आम्हाला एक चांगलं सरकार महाराष्ट्राला द्यायचं आहे, जेवढे तेवढेच महत्त्व द्यायचं. जेव्हा राज्यातील शेतकरी मुंबईत येत होता तेव्हा देखील भाजप खासदारने अर्बन नक्षल, माओवादी म्हटलं होतं. हे शेतकरी आहेत, माओवादी असते तर तुमचं इंटेलिजन्स विभाग काय करतोय, ते इतके दिल्लीपर्यंत येतात. पण हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांशी बोललं पाहिजे.
वातावरण सगळीकडे चांगलं आहे. शिवसेनेसोबत आहे, उद्धव साहेबां सगळे सोबत आहेत आणि महाविकास आघाडीसोबत आहेत. एकंदर वातावरण सगळीकडे चांगलं आहे. सगळ्यांना हेच पाहिजे की महाराष्ट्र हिताचं कोण बोलणारं, त्यांच्यासाठी गर्दी होत आहे आणि लोक आशीर्वाद द्यायला येतात. तसंच सामान्य नागरिक हा उद्धव साहेबांसोबत आहे, प्रामाणिक जे लोक आहेत ते आमच्यासोबत आहेत.
मात्र उद्धव साहेबांची काल सभा देखील झाली होती मुसळी.
बबनराव घोलपांची नाराजी दूर करण्यात आपल्याला अपयश आले, कारण
मी कुठेही प्रयत्न काही करत नाहीये. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आमचा प्रयत्न हाच आहे की दिल्लीसमोर झुकणाऱ्याला आम्ही सत्तेत बसू देणार नाही. आपण पाहत असाल सगळीकडेच देशभरात अस्थिरता आहे, प्रत्येक राज्यात अस्थिरता आहे. भाजप प्रणित जिथे जिथे सरकार आहेत किंवा भाजपची सरकार आहेत तिथे अस्थिरता आहे आणि आम्हाला स्थिर चांगलं सरकार महाराष्ट्राला द्यायचं. जसं महाविकास आघाडीत आपण पाहत होतात चांगलं काम चाललेलं, ते आम्ही करू.
बबन घोलप.